जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या दिनांक जानेवारी 10 रोजी झालेल्या सभेत, जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळीपाडा येथील सेवानिवृत्त शासकीय अधिकाऱ्यासह शासकीय कर्मचाऱ्याने शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ घेतला असल्याबाबतची तक्रार, जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांनी तक्रार उपस्थित केली. त्यात धुळीपाडा येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदार तसेच त्याच कुटुंबातील शासकीय सेवेत असलेला कर्मचारी यांनी घरकुल न बांधता शासनाच्या पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाचा लाभ घेत शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आणल्याने, या सर्व प्रकाराची सखोल चौकशी करून घरकुल योजनेचा लाभ मिळवणाऱ्या लाभार्थ्यावर कारवाई करण्याची मागणी व यात सहभागी असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी भरत गावित यांनी केली. यासंदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गावडे यांनी, संबंधित बेकायदेशीररित्या व शासनाची फसवणूक करणाऱ्या लाभार्थ्यावर कारवाई करण्याचे निर्देश नवापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना देण्यात आले असल्याची माहिती दिली असून, सोबतच शासनाची फसवणूक करणाऱ्यावर कारवाईत कोणत्याही प्रकारची कसूर केला जाणार नसल्याची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पण तिसरा हप्ता भेटलेला आहे, हे ग्रामस्थांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि तो तुमचा जो फोटो काढणारा आहे तो त्यांच्याकडनं ॲडजस्टमेंटचे पैसे घेतो आणि त्यांच्यावर तो जो खाते टाकणारा आहे, जो पंचायत समितीमध्ये आहे, कोणीतरी आहे, ते दोघं मिलीभगत करून ते पैसे टाकतात. याची चौकशी झाली पाहिजे साहेब. याच्यामध्ये काही लोकांनी घरकुलच बांधले नाही, घरकुल नावाचा प्रश्नच नाही तिथं, आणि त्यांना घरकुलाचं फायनल पेमेंट मिळालेलं आहे, तिसरा हप्ता मिळालेला आहे. साहेब, याच्याहून अजून करची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. साहेब, शासकीय अधिकाऱ्याला आपण घरकुल देऊ शकतो का? देऊ शकतो?
नाही.
जो शासनाचा पगार घेतो त्याला आपण घरकुल देऊ शकतो का?
नाही.
नाही देऊ शकत. बरोबर आहे. याच्यात साहेब, याच्यामध्ये एक रिटायर झालेला अधिकारी आहे, त्याच्या मिसेसच्या नावाने आहे, तिला तिसरा हप्ता मिळून गेला. तिचं ऑलरेडी घर बांधलेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलेलं आहे, तरी तिला घरकुलच्या नावाखाली तिला तिसरा हप्ता मिळून गेला. तिचा मुलगा शासकीय सेवेमध्ये नोकरी करतो आहे, बरोबर आहे. आई बेटा एकाच घरामध्ये राहतात, एवढसा सुद्धा 1 इंच सुद्धा त्यांनी बांधकाम केलेलं नाही, त्यालाही तेवढाच हप्ता मिळाला, त्याच्या आईलाही तेवढाच हप्ता मिळालेला आहे. त्याचे वडील रिटायर झाले, त्यांना आजही पेन्शन आहे शासनाचं, क्लास 1 अधिकारी आहे आणि त्याला घरकुल मिळालेला आहे आणि मुलगा पण नोकरी करतो.
त्याला पण घरकुल आहे. हा काय अजब प्रकार आहे.
या संदर्भात जी तक्रार स्थायी समितीमध्ये उपलब्ध आमच्या कार्यालयाकडेही प्राप्त झाली होती, त्या अनुषंगाने आम्ही गट विकास अधिकारी यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. गट विकास अधिकारी यांच्याकडून जो अहवाल प्राप्त होईल, त्याच्यानुसार तात्काळ योग्य ती नियमानुसार कार्यवाही केली जाईल. नाही, या एकत्रितच या संदर्भात आम्ही गट विकास अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे, लेखी पत्रही काढलेलं आहे. त्याच्यानुसार जो काही चौकशी अहवाल प्राप्त होईल, त्याच्यानुसार नियमानुसार तात्काळ कार्यवाही केली जाईल.